आप हमारे लिए बहुत खास हो, इसलिए एयरटेल thanks. और अगर आप एयरटेल पे नहीं हो तो सोच क्या रहे हो?
नांदेड हदगाव पोलीस कोठडीत कैद्याचा मृत्यू झाला आहे. हदगाव कृषी उत्पन्न बाजार समितीतील अतिक्रमण काढते वेळेस अतिक्रमण काढण्यास विरोध करणाऱ्या हरिसिंग राठोड यांच्यावर शासकीय कामात अडथळा आणल्याप्रकरणी तीनशे त्रेपन्न कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला. परंतु सदर अतिक्रमणधारक हरसिंग राठोड यांचा पोलीस कोठडीतच मृत्यू झालाय. हरिसिंग राठोड यांच्या नातेवाईकांच्या म्हणण्यानुसार सदर अतिक्रमणाचे प्रकरण न्यायप्रविष्ट असताना पोलिसांनी स्थानिक आमदार, कृषी उत्पन्न बाजार समिती हदगावचे सभापती शामराव चव्हाण यांच्या वरदहस्तामुळे व पैशांच्या लालसेपोटी मयत व्यक्तीवर खोटा गुन्हा दाखल केला व पोलीस कोठडीत टाकले. तरी पोलिसांकडून हरिसिंग राठोड याला मारहाण करण्यात आली व त्यातच त्यांचा मृत्यू झाला असा आरोप नातेवाईकांनी केला. त्यामुळे सदर घटनेस जबाबदार हदगाव पोलीस, आमदार नागेश पाटील, सभापती शामराव चव्हाण यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी नातेवाईकांनी केली आहे.
आणि अशा प्रकारे मारहाण करून मयत झाल्याच्या नंतर दवाखान्यामध्ये आणून त्यांनी इथं आणून टाकलेलं आहे. आणि कोणी बघू लागले म्हणे लेकरं कोणी, तर ते बघू सुद्धा दिले नाही म्हणे त्यांना. आणि त्याचं कोणीच नस नाही तिथं, मेलं तिथं दवाखान्यामध्ये पोलीस स्टेशनमध्येच. आणि ह्या पोलीस स्टेशनच्या जे काही लोक ह्याच्यामध्ये आरोपी आहेत त्यांच्यावर गुन्हा दाखल झाल्याशिवाय आम्ही लाश इथून नेणार नाही, हे महत्त्वाचं आमचं. पोलीस स्टेशनवर पोलीस पी एस आय या लोकांवर पूर्ण गुन्हा दाखल व्हायलाच पाहिजे आणि त्याच्यानंतरच आम्ही नेणार.
ज्यानं नाही का ते काम रोखवलं, काम चालू होतं ते मार्केट कमिटीचं ते काम पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिली. मग दिल्यानंतर नाही का त्यानं पण दिली म्हणून तक्रार, पावबंदचं ते पावबंद करायची हे सांग तक्रार दिली ती, मग त्यानं पण दिली. मग त्याच्यानंतर मग नाही का त्या अटक केलं मग आज्याला. आणि दुसऱ्या दिवशी मग NANDED न येता येता अटक केलं. मग दुसऱ्या पहिले अटक केलं आणि इकडं बांधकाम पाडणं सगळं खोदणं सुरू केलं आणि मयावर ते काम थांबवलं. तो मला मा मारलं बेदम, मार्केट कमिटीच्या अधिकाऱ्यानं मारलं. नागेश ते शामराव चव्हाण, नागेश पाटीलनं फोन लावलं, हे ते होतं.
इथं आलं रात्रशा ते काय काच आम्हाला माहित नाही, रात्रीपासून ठाण्यामध्येच आहे ते. मग सकाळी आम्ही भेटायला आलो, आम्हाला भेटू द्या म्हणलं, आमचा भाऊ आहे. नाही म्हणून भेटू द्या, तुम्ही जर आला तुम्हाला म्हणतात अटक करतो म्हणले. मग आम्ही बाजूला थांबले आणि पुन्हा इकडे कोर्टाला येऊन तिकडे जावं असं तर साहेब तिकडे गाडी गाडी टाकून सिने आले. आम्ही मागं मागं रडत आलो, थांबा थांबा, ते गाडी घेऊन पुढे पळतच आले, टाकले आणि गेले वापस निघून सिने.
ते तर काय की आम्ही घर बांधलं होतं, ते पाच एकर आमच्या नावी झालेली होती. तर काय की नावी झाली न आता आम्ही नावने वापरू लागलो तिकडं.
वापरू लागलो. मग आता हे काय म्हणते ते शामराव चव्हाण ते काय निवडून आलं म्हणते, मला काय तेवढं समजत नाही ते लोक काय ते कोणत्या पार्टीचे निवडून आले.
हं.
आणि मग त्यानं केली ते इडा उठवलं आमच्यावर आमच्यावर इडा उठवलं की ते मिटिंग केलं की हरसिंगला मारून टाकायचं, मग त्याचं कोणीच काय करत नाही असं म्हणून. तर आमच्या कानावर आली होती, आमच्या टंड्यातल्या बी लोकांचे हात याच्यात. तर काय की पहिल्या दिवशी परवा दिवशी डोजर लावलं, डोजर लावलं तर आमच्या मालकाने गेलं ते तर डोजरवाल्याला सांगितलं का मग खंदायला बापू मग आहे म्हणून. तर डोजर ते बंद केली, ते ते बंद केली डोजर. आणि मग काय की टंड्यातले लोक होते बसून ते पाहून पळून गेले ते.
Seva Sadan lifeline super speciality hospital, जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.